एक शिवसैनिक आहे शिवसेना उपशरप्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो वारंवार हा मल्ले शेट्टी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना करणं मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्या समोरच ह्याच कोळ कोळसेवाडी पोलीस मध्ये त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथंच मारला होता असंच फोटो आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली त्याचं नाव करायचं पण ते मी करून देणार नाही मला <सुपारी> न्याय भेटला पाहिजे ना तर मी इथे जीव सोडेल आत्महत्या करेल इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला तिने हो सीसीटीव्ही समोर आहे हे काय त्याच्या हातात काय हत्यार त्याच्या हातामध्ये काय हत्यार होत काय होत वाद असा आहे की शास्त्रीनगर मध्ये गेल्या आठ पंधरा दिवस झाला पाणी येत नाही माझं पण शिंदे साहेबांची बोलणं वगैरे चालूच होत तर आज सकाळी काय आला की मी पण बाहेर होतो आमचा हा कार्यकर्ता आपला अनिल साहिदा मध्ये राहतो तिथे त्याचा ते ते घर होता तर तिथे पोलिसांनी बोलून घेतले याला काय तुमचं का भांडणं झालीच का भांडणं झालीत का तर पोलीस आपले स्टाफ होते कोरशिवडीतने आज तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी दहा ते वीस फोरांनी दीपक मिश्रा अजिंक्य आरोटे म्हणजे असे बरेच जण होते त्याला मारला हो, पारे हो कर कर था था। ओ मी शिवसैनिक आहे मी शिंदे साहेबांचाच आहे पण तिथे त्यांना मारला मारल्यानंतर आम्हाला समजलं आम्ही इथे पोलीस चुकीला धाव घेतली की बाबा मिटवून जे असेल तर तिथे निलेश शिंदे आले महेश गायकवाडचे प्रसंग बोटे होते सर्व होते त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला आम्ही मिटवलं आणि जाताना मल्ले शेट्टी स्वतः तिथे आला आमच्या समोर आला आणि डायरेक्ट काय मोठा झाला कारण त्यांनी मला मारा त्याच्या हाताने सामान हत्यार होता त्यांनी ते मला मारले बघा रक्त इथं आणि ही त्याची कल्याण डोंबुल पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे करायचे हा असा त्याचा दाव आहे पाणी नव्हतं दोन महिन्यांच्या घरी पाणी आहे त्यांनी कॉलमवर बोलून पाणी चेक करायचं घेतलं हा तिथं जाऊन बोलतो की डायरेक्ट नगरसेवकाची जागा ला जावा आणि प्लस आम्ही त्याला तिथं बोलवलं तर तो डायरेक्ट माझ्या अंगाला हात लावून मला बोलतो तू काय करणार आहे हा शब्द त्यांनी मला वापरला आणि इथं आल्यानंतर त्याला मी बोल माफी माग तो होतो मी माफी मागणार नाही तो मला काय करायचं करा, करा। आणि दिलीप जाकिंगकर आजी जाकी राजेश जाकीणकर यांनी माझ्यावर डायरेक्ट माझ्या अंगावर आले लोक आणि मला धक्काबुक्की करावं लागेल माझी मागणी एवढीच आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे मी एक महिला आहे एक महिला बदल ते लोक मला असं विनयभंगाची केस टाकायची मला एक महिला बदल एक लोक असं कसं बोलले तिघां चौगानं मला केस टाकायची कुठं आहे ते सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्याने माझी बहिणी ती जी आहे नगरसेवक राजवंती मोडवी तिच्यावर तिने चाचणीची भाषा केली विनयभंग्याचा केस आहे पोलीस डेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही त्या रे भरत त्यांनी सगळं ज्ञान घेऊन आलं ते महाराष्ट्रात पोलीस डेशनचे त्यात आम्ही त्याला काय मारलं गेलं नाही खोटे केस करतात स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात विनंती केलं त्याने पी आयने का काय बा हे करू नका तीनशे छ छप्पन ते केस दाखल करू नका त्यांनी मग त्या वयवर चपट्यावर हात घातले गेले आणि दाखल करबी त्यात आहे